दरम्यान या प्रफुल्ल लोढाकडे सर्व व्हिडिओ आहेत, मात्र स्थानिक पोलीस त्याची चौकशी करू शकणार नाहीत. त्यामुळे या सगळ्याची एसआयटी चौकशी व्हावी अशी मागणी आता eknath khadse यांनी केली.
त्याने हेही सांगितलं या ठिकाणी की मी मला तुम्ही दमबाजी करू नका, मला पुरावे पुरावे काय मागतात, माझ्याकडं एवढे पुरावे आहेत की नुसतं button दाबलं तर अख्खा hindustan हादरून जाईल. आणि hindustan हादरेल असं नाही, मला हे सांगायचं आला की तुम्ही हे सगळं दाबून टाकण्यासाठी ट्रायडंट हॉटेलजवळ तीन महिने रोज बोलवत होते आणि माझे पाय दाबत होते आणि माझी खुशामत करत होते, विसरू नका म्हणे, ट्रायडंट हॉटेलला काय झालं हे मला माहिती आहे, असं त्याने आपल्या clipमध्ये सांगितलेलं आहे.
तर खडसेंच्या आरोपांवरती महाजनांनी काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊया.
सगळ्यात दूर अपयश, कुठे यश नाही. आता सत्तेपासून दूर फेकले गेले, भाजपात येऊन अगदी लोटांगणं घालत घालत आले, त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही. त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे, खराबच झालेली आहे. एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं, त्यामुळे हा माणूस सगळ्या द्वेष भावनेने पछाडलेला आहे. काही झालं की गिरीश mahajan बरोबर होता.